तर लंडनला जाऊन तुम्हाला वसुली करायची.
वय.
हम्म, नाही प्रद्युम्न, तू याच्या सोबत आहेस तर मला काळजी नाही, पण लंडनमध्ये हा जर कुठल्या बाईशी लगट करताना दिसला ना तर ती बाई या माणसाला राखी बांधते असा फोटो काढायचा आणि मला पाठवायचा. हा?
कोणाचा काय तर कोणाचा काय. अगं रंजना, तू टेन्शन घेऊ नको, तू फक्त तयारी कर. आपण लय श्रीमंत होणार आहे, आपलं लाईफच बदलणार बघ.
आणि नाही ना बदललं तर मी तुला बदलणार बघ.
काय
क एक टप्पी खेळायचं का ट्वेंटी ट्वेंटी? आणि बाकी पोरं कुठं?
ए, तुम्हाला इथे क्रिकेट खेळायला बोलवलेलं नाहीये.
मग
आता अण्णा येतील आणि बोलतील तुमच्याशी.
अरे पण मग स्टेडियम कशाला?
कारण इथे दुसरं कोणीच नाहीये.
Oh God. So Anna owns the stadium?
हम्म. नाही ग, पण अण्णांची इथे सॉलिड वट आहे.
वा,
सॉलिड चालते.
ओनली एक घंटा, माझी क्वार्टर संपली की एक्झिट धरायची.
काय गप. हा
हाय. हे काय आहे? हा टाकल्या काय आहे?
टाकल्या काय? अण्णा, मी नवीन विग करून घेतला आहे. लंडन मध्ये काहीतरी वेगळं नको का?
कोणाचा काय तर कोणाचा काय. मी डायरेक्ट ईशालाच हात घालतो. हा.
नाही अण्णा, हा माझा वीक पॉइंट आहे.
अरे ये फाईल दे.
अच्छा.
हर्ष पाटील, वीस लाखाचा लोन आहे.
येस.
पाच महिने झाले हप्ते थकलेत. घरावर जप्तीची पण नोटीस आहे.
हो हो आहे, माहिती आहे मला.
हाताला अजून फायदा काय रे? जेव्हा लाज वाटायला पाहिजे होती तेव्हा वाटली नाही.
वाटते.
सारा देसाई, पस्तीस लाखाचा लोन आहे. आठ महिने झालेत हप्ते थकलेत. घर जप्तीची नोटीस पण आहे, ही बघ. आता टरकून फायदा काय? जेव्हा टरकायला पाहिजे होती तेव्हा टरकली नाही.
काय माणसं.
जालिंदर, ए दलिंदर, तूच पन्नास लाखाचा लोन आहे. घर ऑलरेडी जप्त केलाय, तरी पण लोन काय फिटलेला नाही. अरे तू इथे उभा आहे हेच लय आहे.
आता आमची कारून झाली असेल तर इथं कणाला बोलवलं ते सांगशाल?
सांगतो ना, जरा धीर धरशील? हा? एवढी घाई आहे काय? हा जरा दमधर ना. हा अरे इथे काय फिरायला, फाईल दे ना.
Anna,
आपल्याला एक मिशन करायचं आहे. ते जर मिशन केलं तुम्ही तर तुमची ही सगळी कर्जा माफ, वर तुम्हाला तुमची घरं पण मिळतील. बोला.
क बोलत का
फॅन्टॅस्टिक. काय म्हणजे
हा
that will be
काय म्हणजे
जाम भारी आहे रे. काय काय
amazing.
हा
म्हणजे तुम्ही काय सांगाल ते करायला आम्ही तयार
करायचं काय? हा काय काय
Absolutely.
आहोत ना.
हा
करायचं काय?
Yes, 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 Anna.
हा
तुम्ही नीरज शहाचं नाव ऐकलाच असेल.
Of course.
तोच ना ज्यानं दहा हजार करोडचा झोल केला?
ज्या हा तोच. तो लंडनमध्ये पळाला आहे.
Hmm.
त्याला जिवंत पकडून जर आपण आणला इकडे तर
Uh-huh.
त्यालाच ना ज्यानं दहा हजार करोडचा झोल केला?
अरे रे माझ्या राजा, त्याला त्याला त्यालाच.
Anna, Anna, but it's not like we are the C I A or R A W, you know.
काय बोलते?
नाही नाही, म्हणजे आम्ही खूपच रॉ आहोत ना.
हा
हा
Oh, shut up. I mean, seriously, Anna. आपण हे कसं करणार आहोत?
मी हाय ना, हाय ना मी, ते माझ्यावर सोडा ना.
Uh, all right.
हा, जर नीरजला पकडून आणण्यात तुम्ही जर मला मदत केलीत
Okay.
हा
तर तुमचा कर्जा सगळा माफ होईलच. वर मी तुम्हाला दोन दोन करोड रुपये देईन.
चार दोन दोन करोड, त्या आतला दोन दोन करोड cover
You've got to be kidding me. Of course, that'll solve
अण्णा, आम्ही तयार आहोत.
झिरो त्याच्यावर
म्हणजे काय, तयार आहोत
everything, Anna.
कौर क करायचं
आम्ही.
नक्की नक्की तयार?
करायचं हा क करायचं
Yes.
बघा, नंतर फिरायचा नाही.
हा नाही.
हा, हे बघा. हा. <laughs> सांग. अरे फाईल दे ना.
मग तुम्ही दरवेळेला.
काही नाही, फक्त ह्या कागदावर तुमच्या सह्या करायच्या, म्हणजे तुमचं लंडनचं तिकीट कन्फर्म.
अरे हा ओके.
हा,
ए अरे तुम्ही न वाजता काय सहाय्य करताय?
चला चला, करा करा करा. काय त्याच्यात आहे?
नाही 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 न
नाही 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 नाही.
हे घ्या.
वाजता साहेब म्हणजे देव माणूस आहे, आमचा भरोसा आहे त्याच्यावर.
या.
अच्छा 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 अच्छा.
हा, अण्णा आपल्याला नाही गंडवणार.
हा
नाही गंडवणार ना?
अरे
काय झालं का टीव्ही का?
काय? हा ते अरे ए बाबा तसं
Wait a minute, wait a minute, there's a catch. Oh, no, not that one. Listen to this. हे मिशन जर सक्सेसफुल झालं नाही तर ह्या ट्रिपचा सगळा खर्च आपण रिपे करायचा आहे.
हा, ते एक कलम आहे. हा हा,
What nonsense! I refuse to sign on this, Anna.
नाही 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 अगो
काय बोलली? हा, काय काय बोलली?
No.
बाई, पण असं काय असं काय होणारच नाही ना.
अरे but we are already in debt.
नाही नाही म्हणजे आपण नीरजला परत आणणारच ना, आणणार.
हो, पण
हा आता हर्षद पण तयार
हा.
ऐका तर, पण आपण ऑलरेडी डेट मध्ये आहोत.
झाला तर आपण करूया ना. काय रे?
अगं विचार कर ना, कर्ज माफीवर दोन कोटी. हा,
हा आवरा पैसा कोण देणार आपल्याला?
अगं स्वतःचाच विचार नको करू, सगळ्यांचा विचार कर ना, लाईफ सेट होईल आपली.
हा हा Please.
Alright. Let's give it a shot. Hmm.
एवढा जर तुझ्या डोक्याला शॉर्ट वाटत असेल तर तू जाऊ शकतेस. हा हा
नाही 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 तसं ते.
अहो अण्णा, ती तयार आहे,
हा
हा
हो म्हणतीये.
हो.
हा.
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
घ्या अण्णा.
टेन्या,
ओ
मी आता आपली एक टीम म्हणून हात पुढे केला होता.
ओ
Oh, right.
हं? लक्षात ठेव, अशी फालतूगिरी पुन्हा झाली ना तर डॉक्टर की गोली मुंह में और अन्ना की गोली अं.
नंतर सांगतो. हं?
चला
हा
नीरज पकडा तरच रोकडा. टेन्या खायचा आला बघ. ए मा-
Would you like to order, sir?
हा तो पांढरा वाटाणा घेऊन गेला ना, ते सगळं घेऊन ये.
काय अण्णा?
आ ते येईल.
Did you want to order some food?
हा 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 हा
Yeah.
अहो अण्णा, काही काय मागताय, असं कसं देईल ती?
हा हा. अरे नाही रे, प्यायला काहीतरी कोल्ड्रिंक असं मी आ, म, हा
Ramble lamb?
आ
Roast chicken?
हा
Fish pie?
हा ते हो हा हा हा
Salmon?
हा.
हं, हं.
Nachos?
Nacho नाचोच नाही, नाचोच खाचोच बघा, खाचो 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 खा.
अण्णा
अरे लिसन, ऐको.
अण्णा, काय चाललंय?
आय आ आ, हे काही नाही, तिला आहे ना गणपतीची आरती शिकवत होतो. त्यांना माहिती ना ना आपण आ, आ, गप गप.
अण्णा अण्णा, अहो काही काय सांगताय? अण्णांचा नेहमीचा प्रॉब्लेम आहे
नाही नाही नाही.
काय
इंग्रजी.
अण्णा, कुठल्या शाळेत होता हो तुम्ही?
सेंट जोसेफ विद्यालय,
कुठल्या?
सेंट जोसेफ विद्यालय.
एक काम करा, तुमची फी परत घ्या त्यांच्याकडून. म्हणजे
हा माहिती आहे, पुढचा सगळा माहिती आहे. तू आधी खायला सांग काहीतरी. हा ऑर्डर दे आधी.
Oh, right. Okay, what would you like to have?
हा हा.
Chorizo? Hummus and pita? Um, lasagna?